नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास असा फक्त ₹100 मध्ये बनणारा डाएट प्लान पाहणार आहोत. तुम्हाला पण असंच वाटतं का की वजन कमी करण्यासाठी महागडे डाएट लागतात, सप्लिमेंट्स लागतात, प्रोटीन शेक लागतात किंवा वेगवेगळं खास असं जेवण लागतं? तर अजिबात नाही. आज मी तुमच्यासोबत असा एक सिंपल असा डाएट प्लान शेअर करणार आहे जो अगदी घरगुती गोष्टींपासून बनतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला ₹100 मध्ये तुमचा दिवसभराचा डाएट तुम्हाला मिळणार आहे. अजिबात जास्त खर्च न करता फक्त घरातल्या गोष्टी वापरून, घरातलंच जेवण, घरगुती अन्न खाऊन तुम्ही तुमचं फॅट बर्न देखील करू शकता आणि 100% तुमचं मेटाबॉलिझम हा डाएट प्लॅन वाढवणार आहे आणि वजन तुमचं 100% कमी होणारच आहे या डाएट प्लॅनने. हा डाएट प्लॅन तुम्हाला डेली रुटीनमध्ये कंटिन्यू तुम्ही फॉलो करू शकता आणि अजिबात जास्त तुम्हाला खर्च याच्यामध्ये होणार नाही. सगळ्या खर्चासहित तुमच्यासोबत हा डाएट प्लॅन मी डिटेलमध्ये शेअर करत आहे. महिनाभरात तुमचं 5 ते 7 किलो वजन अगदी नॅचरली कमी होईल. घरातल्या गोष्टी खाऊन, प्रोटीन शेक, सप्लिमेंट्स, खास असं वेगवेगळं काहीही आणण्याची गरज अजिबात पडणार नाहीये. हा डाएट प्लॅन अगदी सोपा आहे, घरगुती गोष्टींनी बनणारा आहे. यात महाग काहीच नाही, फक्त तुम्हाला योग्य वेळ आणि योग्य प्रमाणामध्ये खायचं आहे तर तुमचं खरोखर 100% तुमची या डाएट प्लॅनने खरंच फॅट बर्न होते, मेटाबॉलिझम वाढतं, त्यामुळे वजन कमी करायला अगदी नॅचरली तुम्हाला मदत होणार आहे. तर आता लगेच आपण डाएट प्लॅनला सुरुवात करणार आहोत. त्याआधी जर व्हिडिओ लाईक नसेल केला तर प्लीज एक लाईक करा, त्याच्यातूनच मला मोटिवेशन मिळतं. आणि त्यासोबतच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या मॉर्निंग ड्रिंकपासून. मंडळी, आपल्याला दिवसाची सुरुवात सकाळच्या मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंकने करायची आहे, ज्याच्यामध्ये आपण लेमन वॉटर घेणार आहोत. एक ग्लास कोमट पाण्याचा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक म्हणून. तुम्ही सकाळी जितक्या वाजता उठता त्या हिशोबाने तुम्ही हे रुटीन फॉलो करायचं आहे. फक्त टायमिंग तुमचं एकच कंटिन्यू ठेवायचं आहे, सतत टायमिंग बदलत राहायचं नाहीये. यानंतर तुम्ही वॉर्मअप, व्यायाम काहीही थोडाफार केला 15-20 मिनिटासाठी तर चालणार आहे, अजून जास्त चांगला रिझल्ट मिळण्यासाठी. इथे तुम्ही वॉकिंग करू शकता 30 मिनिटासाठी, घरगुती व्यायामाचे व्हिडिओ आहेत तर घरगुती व्यायाम करू शकता किंवा एनिथिंग योगा वगैरे जे तुम्हाला पॉसिबल आहे.
किंवा ऑनलाईन तुम्ही झुंबा वगैरे करू शकता. काहीही 30 मिनिटांसाठी शारीरिक हालचाल करा. नंतर आपण डायरेक्ट नाश्ता करणार आहोत 8 ते 9च्या दरम्यान. नाश्त्यामध्ये आपण अगदी नॅचरल आपल्या घरचं जे पारंपरिक आपण पहिल्यापासून बनवत आलेलो आहोत, जसं की पोहे झालं, उपमा झाला किंवा आणखीन काही असेल, पण याऐवजी जर ओट्स आणले तर ते देखील स्वस्त असतात. पोहे, उपमा, ओट्स यापैकी तुम्ही कोणतंही नाश्त्यामध्ये गोष्ट खाऊ शकता. आणि त्याच्यासोबत तुम्हाला 1 कप ग्रीन टी डेली प्यायचीच आहे. दररोज सकाळी नाश्त्यानंतर तुम्हाला 1 कप ग्रीन टी घ्यायचा आहे. याच्यामुळे देखील तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि तुम्हाला हे वजन कमी करण्यासाठी मदत करतं. डायजेशन तुमचं खाल्लेल्या अन्नाचं चांगलं पचन देखील करतं. नंतर आपण डायरेक्ट दुपारचं जेवण करणार. दुपारच्या जेवणामध्ये 1 वाजताच्या दरम्यान तुम्ही घ्यायचं आहे डाळ, भात, भाजी. भाज्या 2 घ्या, 1 घ्या, पालक घेऊ शकता, गाजर, दोडका, कोणतीही भाजी घ्या, भोपळा वगैरे चांगल्या असतात, हेल्दी असतात आणि वजन कमी करायला तुम्हाला मदत करतात. फायबर भरपूर असतं अशा भाज्यांमध्ये, त्यामुळं तर मग तुम्ही डाळ घेणार आहात, भात घेणार आहात, एक छोटी वाटी भरून भात, एक वाटीभर डाळ घ्यायची आहे, त्याच्यासोबत या भाज्या घेऊ शकता तोंडी लावायला आणि त्याच्यासोबत सॅलड, लिंबू वगैरे खायचं आहे. सॅलडमध्ये तुम्ही गाजर घेऊ शकता, काकडी घेऊ शकता, लेटस लीव्ह, एनिथिंग जे तुमच्या घरी अवेलेबल असेल ते तुम्ही सॅलडमध्ये घ्यायचं आहे. टोमॅटो वगैरे घेतला तरी देखील चालणार आहे. नंतर दुपारचं जेवण तर आपलं झालं. दुपारच्या जेवणानंतर पुन्हा एकदा तुम्ही अर्ध्या तासानंतर एक ग्रीन टीचा कप पुन्हा एकदा घ्यायचा आहे. ग्रीन टी आपल्याला खूप मदत करते आपलं डायजेशन चांगलं करण्यासाठी, फॅट बर्निंगसाठी. त्यामुळे मग दुपारच्या जेवणानंतर देखील 1 कप तुम्ही ग्रीन टीचा घ्यायचा आहे. याच्यानंतर इव्हनिंगला, आता संध्याकाळच्या वेळी जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही इथे मूठभर थोडेसे आपल्या मुठीमध्ये बसतील एवढे तुम्ही मखाणे खायचे. इथे चित्रामध्ये दाखवते मखाणे कसे दिसतात. तर मखाणे थोडेसे महाग असतात, पण तरी तुम्हाला पॉसिबल होऊ शकतं, इतके पण खूप जास्त सोन्याच्या दरामध्ये नाहीयेत, तर तुम्ही घेऊ शकता ते. किंवा मग जर नसेल मखाणे घ्यायचे तर तुम्ही सरळ आपल्या घरात चणे अवेलेबल असतात, फुटाणे ज्याला आपण म्हणतो, ते मूठभर फुटाणे तुम्ही खायचे आहेत. आणि त्याच्यासोबत तुम्ही घेणार आहात 1 कप ग्रीन टीचा किंवा 1 कप तुम्ही ब्लॅक कॉफी देखील पिऊ शकता. 1 कप ग्रीन टी किंवा 1 कप ब्लॅक कॉफी तुम्हाला घ्यायची आहे. आणि सुमारे याचा 10 ते 15 रुपये इतकाच खर्च येणार आहे आपल्या इव्हनिंगच्या स्नॅक्सचा, फार येणार नाहीये. नंतर मग आपण रात्रीचं जेवण करणार आहोत 7च्या दरम्यान. रात्रीचं जेवण थोडंसं आपल्याला लवकर करायचं आहे. रात्रीच्या जेवणामध्ये आपण सूप घेणार आहोत. एक वाटी भरून तुम्ही सूप घेऊ शकता. इथे व्हेजिटेबल सूप घ्या किंवा कोणतंही सूप तुमच्या घरात जे अवेलेबल होत असेल किंवा तुम्हाला बनवायला सोपं असेल. टोमॅटो सूपची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, एका व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ आहे तो.
त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही टोमॅटो सूपची रेसिपी चेक करा. अगदी इझिली 5 मिनिटात बनणारं हे सूप आहे. अगदी हलकं 30च कॅलरीजचं सूप आहे, खूप जास्त कॅलरीज नसतात याच्यामध्ये. या व्यतिरिक्त तुम्ही कोबीचं सूप बनवू शकता, ब्रोकोलीचं सूप बनवू शकता, कुठलंही सूप तुम्ही बनवू शकता आणि एक मीडियम साईजचा बाउल भरून ते सूप तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये एन्जॉय करू शकता. यासोबत वाटलं तर 2-3 चमचे तुम्ही भात खाऊ शकता किंवा मग तुम्ही एखादी छोटीशी मीडियम साईजची भाकरी देखील, छोट्या साईजची, फुलका ज्या साईजचा असतो ना त्या साईजची एखादी भाकरी तुम्ही याच्यासोबत खाऊ शकता. तर हे फक्त 20 रुपयामध्ये बनणारं अगदी लाईट असं आपलं रात्रीचं जेवण होणार आहे. थोडंसं लवकर का जेवायचं तर डायजेशन चांगलं होण्यासाठी. खूप जास्त लेट केलं रात्रीच्या जेवणाला तर मग आपलं डायजेशन व्यवस्थित होत नाही आणि शरीर काय करतं, चरबी साठवतं, मग फॅट आपली बर्न होत नाही, फॅट स्टोअर केली जाते आपल्या शरीरामध्ये. यामुळेच आपल्या पोटाभोवती, कमरेभोवती, मांड्यांभोवती फॅट तयार होत असते. त्यामुळे मग रात्रीचं जेवण थोडंसं लवकर करा आणि अशा पद्धतीचं लाईट जर जेवण असेल तर वजन तर कमी होणारच आहे एनी how. तर मग आपलं 20-25 रुपयामध्ये होणार हे अगदी लाईट असं सिंपल जेवण आहे, त्यामुळे डायजेशन देखील याच्यामुळे चांगलं होणार आहे आणि वजन देखील कमी करायला आपल्याला मदत होणार आहे. यानंतर डिनरच्या नंतर झोपायच्या आधी आपण एकतर कोणतंही ड्रिंक घेणार आहोत, जसं की माचा टी घेऊ शकता, कॅमोमाईल टी घेऊ शकता किंवा मग सिंपल गरम पाणी जरी पिलं, जिरा वॉटर आहे, अजवाईन वॉटर आहे, असे बरेच मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक आहेत जे आपण रात्री बेड टाइम ड्रिंक म्हणून देखील घेऊ शकतो, ज्यामुळे आपलं रात्रभर डायजेशन चांगलं होतं आणि फॅट बर्निंगची प्रोसेस जी आहे ती चांगल्या पद्धतीने सुरू राहते. तर याच्यातलं कोणतंही बेड टाइम ड्रिंक तुम्ही घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त बाकी काहीच करायचं नाहीये. हा आपला फक्त 100 रुपये तयार होणारा अगदी स्वस्तात मस्त असा डाएट प्लान आहे जो आपल्याला फॉलो करायचा आहे महिनाभरासाठी आणि रिझल्ट तर तुम्हाला आठवड्याभरातच दिसायला सुरुवात होईल. हळूहळू तुमचं शरीर जे आहे ना ते हलकं व्हायला सुरुवात होईल, फॅट बर्न व्हायला सुरुवात होईल आणि मग काय तर 15 दिवसामध्ये बऱ्यापैकी चांगला फरक तुमच्या शरीरयष्टीमध्ये आलेला असेल, चरबीमध्ये तुम्हाला फरक दिसेल आणि वजनामध्ये देखील फरक होत आहे हे देखील लक्षात येईल. आहे ना मग फक्त 100 रुपयामध्ये बॅलन्स्ड, हेल्दी आणि फॅट बर्निंग डाएट. तर काय तुम्हाला फक्त हा डाएट प्लान फॉलो करायचा आहे. खर्च येणार आहे फक्त 100 रुपये. ना कोणत्या महागड्या सप्लिमेंटची गरज आहे, प्रोटीन शेकची गरज आहे, ना कोणत्या खूप जास्त पैसे घालून खूप महागड्या डाएटची आपल्याला गरज आहे. फक्त हा सिंपल डाएट प्लान फॉलो करायचा आहे, कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला बदल. या डाएट प्लॅनमुळे तुम्हाला पोटभर जेवता येतं आणि फॅट देखील अजिबात साठत नाही.
म्हणूनच मंडळी, वजन कमी करणं म्हणजे खर्च नाही तर फक्त सवय आहे. सवयी चांगल्या लावा आणि व्यवस्थित रुटीन फॉलो करा. बघा, तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, नक्की डाएट प्लान फॉलो करून बघा. तुमचे रिझल्ट आपल्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.